रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो. रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो.
नजरबंदीचा खेळ नव्हे हा, करमणुकीची वेळ नव्हे. नाही नखा नाही नटी ही पैशाचा हा खेळ नव्हे.
तुमचे आमचे खरे खुरे जगणे सादर करतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो. रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो.
नाटक नाही रंग अनोखा, नाटक नाही प्रकाश धोका, जिवंत माणूस सूत्रधार हा रंगमंच हा ओका बोका.
प्रेक्षक भरतो रंग आमुला आणि साज करतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो. रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो. जगण्या मरण्याचे आमुच्या पथनाटक करतो.
नमस्कार मंडळी, आम्ही कोड नंबर छत्तीसच्या विद्यार्थिनी सादर करतो पथनाट्य. चला चला चला.
माणूस बनूया, माणूस बनूया, माणूस बनूया.
आज एकविसाव्या शतकात प्रगती करणारा माणूस चंद्रावर मंगळावर पोचला. पाययात्रेला जाणारा माणूस चार चाकीतून विमानातून प्रवास करू लागला. या मोबाईलमुळे तर जगाच्या एका टोकातून दुसऱ्या टोकाला सहज संपर्क साधू लागला. पण पण त्या शेजारी काय चाललंय याचा त्याला मागमूसही नाही. मित्र हो, या जागतिकीकरणाच्या लोंढ्यात आपण माणुसकी विसरत चाललोय. पैशामुळे माणसांचे बळी देऊ लागलो आहोत. याची काही काही उदाहरणच मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि हो, या सर्व घटना, प्रसंग आणि पात्र यांचा वास्तवाशी जवळचा संबंध आहे किंवा त्या वास्तविक घटना आहेत यांचा कल्पनेशी मात्र संबंध आहे. आणि असलाच तर तो भविष्यातील दुर्दैवी योगायोग समजावा. मंडळी, नुकतीच आपण महाडमधली घटना ऐकली, वाचली आणि टीव्हीवर पाहिली सुद्धा. तर चला या गोष्टी काही दिवस पाठीमागे जाऊन पाहूया.
अहो, आपल्या मागच्या वर्षीचा ऑडिट रिपोर्ट कुठे आहे? हा बघा सर, हे घ्या. याचा तारखा बिरका बदलून घ्या की.
होय तर तारका कशाला बदलायची? इकडे पिंपळाची झाडं उगवले, तिकडे दगड निसटले. त्या पुलाला मजबूती करण्याची जास्त गरज आहे. अहो, इतक्या वर्षा पुलाला काय झालं नाही ना, आता काय होणार आहे?
जुजबी सुधारणा करून टाका, स्वच्छता करून टाका, रंगरंगोटी करा.
मुठीनं काय होणार? यामुळे अनेक माणसांचा जीव जाईल. ह्याला मजबूती करण्याची जास्त गरज आहे.
सर, काम आपल्या नेहमीच्याच कॉन्ट्रॅक्टरला देऊन टाकू.
आणि पाकिट घेऊन मोकळी हो.
चला.
बघितलं मंडळी, आपल्या देशातील भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यामुळे कित्येक लोकांचा जीव गेला, कित्येकांची घरं उद्ध्वस्त झाली. आणि हो, आपल्याला माहितच आहे, तो देव माणूस बसंत कुमार याने कित्येक लोकांचा जीव वाचवला. तर चला पाहूया काय घडलं होतं नेमकं त्या रात्री.
हॅलो बाबा, अरे कसं आहेस रे? अरे लई दिवसानं फोन केलास. असं असतंय व्हय. बरं ते जाऊ दे, घरची समधी बरं आहेत ना? हा हा चालतंय. अरे आपल्या गॅरेजवर कधी येतोयस? अरे मी आणि पप्प्या आहे की. अरे परवा कशाला येतो उद्याच? अरे या उद्याची हिच्या आईला मधनच कशाला लाईट बंद व्हायला लागले ते रे. ए बाबा, तुला नंतर कॉल करतो. काय ठेव ठेव. हिच्या आईला काय घोटाळा झालाय रे. दुसऱ्याच पुलावरनं जाऊन घेतो.
आबा बाबा, पूल तुटला, अरे पूल तुटला, अरे गाडी, अरे गाडी गेली, अरे अरे गाडी, गाडीवाल्या, गाडीवाल्या, गाडीवाल्या.
अरे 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 दुसऱ्या कुणा तर गाडी खाली जाऊन मर जा की, तुला काय माझीच गाडी मिळाली होती बरे मरायला.
अरे दादा, मोर पूल तुटलाय, जाऊन बघ त्याचा.
काय दादा, काय पण सांगतोय, फुल फुटला.
गाडी अडवायला लागली या.
अरे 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 काय झालंय?
या पुढं गाडी अडवायला झाल्या, गाडी ए, गाडी.
देवासारखा भेटला रो बाबा, तुझ्यामुळे माझा खरंच भावा जीव वाचला. तू माझ्यासाठी देव माणूस आहेस भावा, तुझ्यामुळे माझा खरंच भावा जीव वाचला.
ती समजा राहू दे, ती समजा राहू दे, पण तुझी गाडी आडवी लाव, पण आडवी लाव, चल गाडी.
होय होय, चल चल चल. आपण जाणता मंडळी, इतिहासात नोंद नाही असं कार्य बसंत कुमार केले आहे. आम्हाला त्या शौर्य बाजीप्रभू देशपांडेच्या खिन्न लढवण्या इतकेच महत्वपूर्ण आहे. खरं तर त्याला राष्ट्रीय स्वरूपात करणे सन्मानित केले पाहिजे. पण पण असं होताना दिसत नाही दिसत नाही. या ठिकाणी जी मनुष्यहानी झाली याला जबाबदार कोण? याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर अधिकाधिक कठोर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. कायद्यानुसार पुढील कारवाई व्हायलाच हवी. अशा अनेक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांविरुद्ध विभागांतर्गत चौकशी करून ताबडतोब निलंबित केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे,
सर्व अनुषंगिक लाभापासून वंचित केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
तसेच मंडळी, भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C section तीनशे दोन च्या आधारे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा ही दंड व जन्मठेप तसेच गुन्ह्याच्या तीव्रतेच्या आधारे जास्तीत जास्त शिक्षा ही
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाहिलं सज्जन हो, अशी शिक्षेची तरतूद फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून केली जाते. इथे बसंत कुमारने जीवाच्या आकांताने आक्रोश करून अनेकांना जीवनाचा प्रकाशबिंदू पाहण्याचे भाग्य दिले असेच म्हणावे लागेल. पण पण आपण महत्व देतो कशाला? सेल्फीला, आमदाराच्या दमदाटीला की पत्रकाराच्या अपमानाला? आपली मीडिया सुद्धा बसंत कुमारला प्रकाशनाला तितकीशी उत्सुक नाही. हा बसंत कुमार मधला माणूस माणसा माणसातून जागवायला हवा आहे. म्हणूनच आणि म्हणूनच आम्ही सर्वजण म्हणतो आहोत, चला चला चला.
माणूस बनूया, माणूस बनूया, माणूस बनूया.
आता मी माझ्या दुसऱ्या ज्वलंत प्रश्नाकडे जात आहे. काही भागात महापूर येऊन लोकांचा जीव जातोय आणि दुसरीकडे दुष्काळ पडून शेतकरी आपला जीव मृत्यूच्या स्वाधीन करतोय. कोणत्याही बाजूला बघितलं तर निरपराधांचे बळी जात आहेत. यावर शासन काही उपाययोजना करू शकत नाही का? का फक्त उपाययोजना करून चालतात? याची अंमलबजावणी कोण करणार? याची सुरुवात आपल्याकडून, आपल्या कुटुंबाकडून व्हायला हवी. तर चला अशाच एका दुष्काळग्रस्त शेतकऱ्याची व्यथा पाहूया.
अव जेव्हा येताय ना व?
काय म्हणली?
अव जेव्हा या म्हणलं.
बर बर.
ठीक आहे, जेवा. अव काय एवढं गोडात पडलाय, जेवा की गुबानं.
अगं सगुने, कर्जाचा डोंगर आहे डोसक्यावर माझ्या. मला इथं गाण गोड लागना, तुझं म्हणजे जेवा जेवावी.
अव कशाला त्रास करून घेतायसा? समजा ठीक होतया. खावा की तुम्ही दोन घास खावा की, कशाला त्रास करून घ्यायला लागलायसा बरं?
अगं मागल्या सालाला पोरगीचं लगीन झालं, औंधा सालाला पोरा शिक्षण आहे. कसं करायचं सांग बघू, मला तर काय कळेना झालंय बघ.
अव आपली पोरं लय गुणाची आहे ती बघा. कशाचा हाट केला नाही, पैसा मागितला नाही, शाळेत जाते ते आणि गुणाने शिकते ती, आणि तुम्ही असं बोलायला लागलाय सगळं. जेवा की गुमान, कशाला त्रास करून घ्यायला लागलाय बघूया.
अगं सगुने, मी मेलो माझी माझ्या माघारी शासन पैसा देते, त्याच्यात तुम्ही सुखानं जगशीला, सुखानं खाशीला. मी मेलेला बेस बघ.
अहो काय असल्या भरल्या ताटा वाईट साईड बोलायला लागलाय सा? तुमच्या जीवाला काय हाड बीड हाय का नाही? त्या सरकारच्या पैशाला मी हात बिगर लावणार नाही. त्या सरकारचा पैसा काय मनात ठेवून ठेवायचा रे? तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी आधी जीव द्यायला कमी करणार नाही, सांगून ठेवतो. आम्ही पुन्हा पुढे हात पसरायचं सांगा बघूया. तुमच्याशिवाय आमच्या जगात कोण आहे आणि तुम्ही असं बोलताय.
अरे गणप्या, आहेस का घरात?
अगं सगुने, रडतेस कशा पाय?
अरे गणप्या, आहेस का घरात?
हाय सदाई.
देवा रे देवा.
अहो वहिनी, रडायला लागलाय, झालं काय?
अहो भाऊजी, तुमचा दादा भरल्या ताटावर सकाळच्या पारीत काय नाही ती बोलते, जरा सांगेल की समजावून याला.
हो, झालं काय?
अरे सदा, मी हिला म्हणलं माझ्या डोसक्यावर कर्जाचा डोंगर आहे, मी मरतो, माझ्या माघारी सुखानं खाशीला, तर लागली रडायला लगेच.
होय. अरे मी बी त्यातलाच हाय. आपल्या शासनानं काहीतरी योजना काढल्या त्या.
कशाच्या योजना म्हणायच्या योजना, आज काय पैसा आलाय का मग?
मग ह्याच्यावर हा एकच उपाय का, आत्महत्या करायचा?
मला तर तसंच वाटतंय बघ, मेलेला बेस, मागची सुखानं खाशील.
खुळा आहेस काच्या. आता आपण असं करूया, चावडीवर जाऊया आणि शासनाच्या काहीतरी योजना आहेत त्या ऐकून घेऊया. चला मंडळी, शेतकऱ्यांना आत्महत्येपासून वाचवायचं असेल तर शासनाने केलेल्या विविध योजनांची माहिती त्यांच्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याची गरज आहे. पाहूयात त्या कोणत्या योजना आहेत.
पाण्यासाठी जीवा धुरूला येतं का शेततळे आता
बांधीन मी,
शेतीसाठी आता हवा जोडधंदा प्रक्रिया उद्योग शेतीसाठी आता नवे तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, ट्रिलर
करीन मी, वापरीन मी,
शेळ्यांचे पालन, माशांचे पालन, गोठा प्रकल्प
करीन मी,
सरकार दरबारी हजारो योजना, आता कसलीच
चिंता नाही.
मंडळी, असे पाहण्यात आले आहे की शेतकरी कागदपत्रांची पूर्तता करण्यात कंटाळा करतात आणि योजनांचा लाभ घेत नाहीत. तर सर्व शेतकऱ्यांनी निश्चय केला पाहिजे की मी सर्व योजनांचा लाभ घेणार आहे.
घेणार आहे, घेणार आहे.
म्हणून शेतकरी शेतकरी म्हणजे बळीराजा, जगाचा पोशिंदा, हा वाचलाच पाहिजे.
वाचलाच पाहिजे, वाचलाच पाहिजे.
म्हणून शेतकऱ्यांना माणूस म्हणून विचार करण्याची गरज आहे. म्हणून आपण सर्वजण म्हणत आहोत, चला चला चला.
माणूस बनूया, माणूस बनूया, माणूस बनूया.
शेतामध्ये.
ती माझी गोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. घेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाय साखर.
आता तिसरे उदाहरण, महिलांवरील अत्याचार. प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत भारतीय स्त्रियांच्या प्रश्नांचा दुःखामागच्या कारणाचा विचार केला तर हुंडाबळी, बलात्कार, बालविवाह, हुंडा बालविवाह, घटस्फोट, सक्तीचे वैधव्य आणि परित्यक्त्याचे जीवन याकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती समाजाकडे दिसते. या मानसिकतेत बदल झाला तरच एखादी तरच एखादी आणि तरच एखादी माणूस हरवलेल्या या समाजामध्ये पाशवी वासनांच्या प्रवृत्तीला बळी पडलेल्या या अबलांची शोकांतिका ऐका ना.
निर्भया वाचेल, दामिनी वाचेल, छकुली वाचेल.
पाहूया हा दिल्लीतील प्रसंग.
ओळखलं का मला? मी तुमच्या मुलीसारखीच आहे, पण वाईट वाटतं की मी मुलगी म्हणून या समाजात जन्माला आले. काय चुकी होती माझी, काय गुन्हा केला होता मी? आमच्या घरातील आमच्या घरातील मी पहिलीच मुलगी जी शिक्षणासाठी बाहेर पडले होते. त्यातूनच वेगवेगळ्या चर्चामध्ये सहभागी होणे, गटचर्चा यांसारख्या उपक्रमात माझा सहभाग होता. त्या दिवशी सुद्धा त्या दिवशी सुद्धा मला अशाच काही कारणाने उशीर झाला, पण माझा मित्र माझा मित्र सोबतीला असल्यामुळे मी निश्चित होते. काय घडलं ती रात्र, ती सार्वजनिक परिवहनाची बस आणि तो प्रसंग आणि तो प्रसंग घडला. ते चार जण माझ्याकडे वासनेच्या नजरेने येत होते. मला वाचवण्यासाठी माझ्या मित्राने खूप प्रयत्न केले, पण पण त्या नराधमाने त्याला त्या बसमधून बाहेर फेकून दिलं. एक तर रात्रीची वेळ, रहदारी कमी असल्याने माझा आक्रोश कोणालाच कळत नव्हता. माझ्या शरीरावर आणि मनावर असे असंख्य असं सहन होणाऱ्या व्यथा होत होत्या. पण त्या नराधमाने माझ्या शरीराचा आणि मनाचा उपभोग घेऊन झाल्यानंतर मलाही चालत्या बसमधून बाहेर फेकून दिलं. एक तर रहदारीची वेळ, हे माझा आक्रोश कोणालाच कळत नव्हता. माझ्या डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखं वाटत होतं, पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटत होती. पण तरीही पण तरीही मला जगायचं होतं. मला कोणीतरी न्याय देईल, मला कोणीतरी न्याय देईल या आशेने मी रस्त्यावर मृत्यूशी झुंज देत पडले होते. मला जगायचं होतं, मला न्याय मिळवून द्यायचा होता, माणसातला माणूस शोधायचा होता. मला जगायचं होतं माझ्या आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी, मला जगायचं होतं स्वच्छता उठण्यासाठी. पण मी उठण्या अगोदरच मी उठण्या अगोदरच माझे पंख कापले गेले, माझे पंख कापले गेले, माझे पंख.
या प्रसंगाने पूर्ण देश हादरला. असं वाटलं की माणुसकीला काळीमा फासणारी घटना पुन्हा घडणार नाही. पण पण आपली कोपर्डीची बहीण, कोपर्डीची दामिनी, तिचे आणि पूर्ण भारताचे हृदय पिळवटून टाकणारी एक व्यथा घडली. आणि ती छोटी छकुली तर कोणाच्या अंगणात खेळणारी छोटीशी बाहुली होती हो. महिलांचे बाहेर पडणारे पाऊल क्षणभर थबकले आणि त्या अमानुष व्यक्तीने, त्या क्रूर अमानुष व्यक्तीने तिलाही बाहुलीसारखं कुस्करून टाकलं. पाहूयात.
तुम्हाला तुम्हाला चॉकलेट आवडतं का हो? मला ना मला चॉकलेट खूप आवडतं. जे पाऊच्या जगात रमणारी मी माझ्या आई वडिलांची छोटीशी परी होते हो. काय गुन्हा होता माझा? मला बलात्कार, आकर्षण, छेडछाड याची बिलकुल कल्पना नव्हती. मी घरचा अभ्यास पूर्ण करून खाली खेळायला गेले होते. मी आणि सायली दिवाळीसाठी किल्ले बनवत होतो. तेवढ्यात तेवढ्या संजय काका तेथे आले आणि म्हणाले, काय बरं चाललंय सायली, तू चॉकलेट खाल्लंय, तू थांब, मी छकुलीला देतो. असं म्हणून त्यांनी मला घरी नेले आणि घरचा दरवाजा बंद करून त्यांनी मला
छाती पोटावरून हात फिरवत होते. काका चॉकलेट संपलं, मी घरी जाते असं म्हणून ते म्हणाले, नाही घरी नको, मी तुला नवीन कपडे देतो असं म्हणून त्यांनी माझ्या अंगावरचे कपडे काढले आणि मला जमिनीवर ढकलले. त्यांच्या शरीराचा ताप माझ्या अंगावर पडला आणि माझे पोटही खूप दुखत होते. काकांनी शेवटी माझ्या तोंडावर उशी दाबली. आई, सर्दी झाल्यावर श्वास घ्यायला कसा त्रास होतो ना ग, तसाच वाटत होतं. काय गुन्हा होता माझा? आणि आई, शेवटचा त्या उशीच्या आतच मी शेवटचा हंबरडा फोडला आणि तुझा चेहरा डोळ्यासमोर ठेवून शेवटचा श्वासही सोडला. आई, तुला आठवतंय एकदा मी लहान असताना माझ्या अंगावर तेल पडलं होतं, पण तेव्हा मला भाजलं होतं ग. माझ्या बरोबर तू पण रडली होतीस. आज माझं सगळं संपूर्ण शरीर जळालंय. आई सांग मी काय करणार? आणि वाढदिवसाला तू मला गळ्यातले हार देत होतीस, आज आज तू फोटोला हार घालतेस. आई सांग ना, घरातले सगळे शेजारचे म्हणतात तुमची मुलगी देवाघरी गेली, तुमच्या मुलीवर बलात्कार झाला. काय असतो हा बलात्कार? आई, देवाघरी जायला संजय काकांसारखे वेदना सहन करायला लागतात का? आई सांग ना ग, बलात्कार काय असतो? आई सांग ना ग, बलात्कार काय असतो? या घटनांवरून दिसतं असं दिसतं की मुली आता कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही. मग मग आम्ही पुन्हा चार भिंतीत बंद व्हावं का? नाही नाही नाही. या घटनांवरून जर तुम्ही माणसातला माणूस वेगळा करत नसाल तर ती महाडची दुर्घटना तुमच्या बरोबर पण घडेल. ती शेतकऱ्याची आत्महत्या तुम्ही पण करायला प्रवृत्त व्हाल आणि तीच दामिनी, तीच निर्भया आणि तीच चकोली तुमच्या मुलींपैकीच एक असेल. म्हणून म्हणून आम्ही आता नाही कॉम्प्रोमाइज करणार. नारी है हम नारी है, फूल नहीं चिंगारी है. नारी है हम नारी है, फूल नहीं चिंगारी है. आणि आता ही चिंगारी समाजात माणसा माणसामध्ये विझत जाणारी माणुसकी जीवन ठेवेल. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण म्हणत आहोत, चला माणूस बनूया, चला माणूस बनूया, चला माणूस बनूया. Thank you.
आम्ही हा सीन केला त्यावेळी ख म्हणजे खरोखर अंगावर काटे येण्यासारखे आहे. आम्ही ज्या गोष्टींना सिरियसली घेत नव्हतो त्या गोष्टी आता जेव्हा समोर आल्या त्यावेळी वाटलं की रिअली काय असते. त्या मुलीवर तो अत्याचार होतोय त्यावेळी आपण आपल्याला फक्त दुःख झाल्यासारखं आपण दाखवून देतोय, पण ज्यावेळी तो प्रसंग स्वतः आपण करत असतोय त्यावेळी आपल्याला कळतंय की बलात्कार काय असतो.
मी शेतकरी कुटुंबातच जन्माला आले, पण नशिबानं सधन भागात जन्माला आले. त्यामुळं शेतकरी दुष्काळग्रस्त शेतकऱ्याची व्यथा काय असते हे जेव्हा पथनाट्य करायला लागले तेव्हा समजायला लागलं की शेतकऱ्याची खरंच काय मराठवाड्यातली अवस्था असू शकते, पाण्याचं दुर्भिक्ष आहे त्यामुळे.
पथनाट्य सगळेजण म्हटलं म्हणतात की कशात घेतलंय कशात घेतलंय, आम्ही सांगायचं पथनाट्य घेतलंय, पण सगळेजण आम्हाला हसायचे की पथनाट्य हा रस्त्यावरती असते. आम्ही असं पथनाट्य करताना सुद्धा हसत खेळत करत होतो. जेव्हा मॅडम ओरडला की हे आपण पथनाट्य करतोय, जेव्हा सिरियस सगळ्यांनी केलं तेव्हा अक्षरशः सगळ्याच्या डोळ्यातून पाणी आलं की आपण हे पथनाट्य, आणि विषयही आमचे खूप छान होते.
आम्ही आमच्या पथनाट्यामध्ये जो शेतकऱ्याचा सीन केला त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना योजना सांगितल्या. जेव्हा आम्ही त्या योजना करत होतो तेव्हा सांगत होतो, आम्हाला माहीतही नव्हतं की एवढ्या योजना असतील शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता या योजनांचा उपयोग करून क म्हणजे आत्महत्याचा विचार न करता या योजनांचा उपयोग करून पुढं काहीतरी करावं असं आम्ही पथनाट्यातून सांगितलं.
नमस्कार. ज्यावेळी मी अ, बायकोचा रोल करत होते, शेतकऱ्याच्या बायकोच्या बायकोचा रोल, अक्षरशः मला म्हणजे का अंगावर काटा आला की त्यांच्यावर काय परिस्थिती येऊ शकते. आणि ज्यावेळी शेतकरी बोलतो की मला जगायचं नाही आणि ज्यावेळी त्या बायकोचे रे ज्यावेळी ती बायको रिॲक्ट करते त्यावेळी अक्षरशः म्हणजे माझ्या अंगावर काटा येत होते. आणि तो महाड दुर्घटनामधील जो बसवंत कुमार आहे तो तर देव माणूसच म्हणायला पाहिजे त्याला, कारण की त्यानं अक्षरशः खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि सरकार म्हणजे आपलं सरकार त्याला म्हणजे मान्यता देत नाही आहे अजून, म्हणजे पु राष्ट्रीय पुरस्कार मिळालाच पाहिजे बसंत कुमारला असं माझं म्हणणं आहे.
जे बलात्कार होतात तो बलात्कारचा सीन करताना मला इतकं हे वाटलं की त्या मुलगी काय बीतत हे होत असेल, मुलगी काय होत असेल ते ते मी फील केलं. आणि ते जे बलात्कार करणारे लोक आहेत ना त्यांच्याकडे योग्य ती कारवाई झालीच पाहिजे.
ज्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या हातून ज्या छोट्या छोट्या कामचुकारपणा होतो त्यांच्या हातून, त्यामुळे एखाद्याच्या कुटुंबावर खूप मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे ते पूर्ण कुटुंबाची साखळी विस्कळीत होते. त्यामुळे माझ्या सग सगळ्या अधिकाऱ्यांकडे हात जोडून मी जोडून विनंती आहे की प्लीज असा कामचुकारपणा करू नका.
आपण फक्त पथनाट्य म्हणून एक रोडवर नाटक करण्याचं एक नाटक म्हणून त्याकडे दृष्टिकोन आपण बघतो, पण पथनाट्यातून आपण एक सामाजिक कार्य कार्यक्रम करून सामाजिक पातळी पण आपण समान करू शकतो किंवा लोकांचा जनजागृती करू शकतो. जी शेतकऱ्या जी महाडच्या दुर्घटनेमध्ये अधिकारी जे दुर्लक्षित अधिकारी होते, जे ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना पण आपण ते कशा प्रकारे पैशासाठी म्हणजे पैशासाठी माणूस आता पैशाच्या मागे लागला आहे, त्यामुळं माणसाला आपण किंवा अधिकाऱ्यांना पैशामागे न लागता आपण त्या आप ज्या ज्या परिस्थिती ज्या लोकांना त्या परिस्थितीला सामोरे जावे लागले त्यांच्याकडे आपण बघू शकतो. एका मानवतेच्या नजरेने अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे बघायला हवं. दुसरं, महाराष्ट्र महाडच्या दुर्घटनेमध्ये जे शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये जे शेतकऱ्याने आत्महत्या करण्याचे काहींना वाटतं की पैशासाठी शेतकरी आत्महत्या करतो, पण काही अडाणी जे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत शिक्षणाचा अभाव आहे, ते शिक्षण आपण त्यांच्यापर्यंत न्यायला हवं. आणि महाडची दुर्घटना किंवा निर्भया, छकुली यांच्याकडे आपण आपल्या मुलींच्या नजरेकडे ब बघितलं पाहिजे. बलात्कार झाल्यानंतर ज्या मुली त्या मुलींकडे आपण एखाद्या बलात्कारी व्यक्ती किंवा बलात्कारी मुलगी म्हणून आपण दुर्लक्ष क म्हणजे वागणूक देत नाही, तर आपलीच मुलगी आहे किंवा आपल्याच मुलीबरोबर तसं मुलीबरोबर तसं झालं आहे, ती तिला आपली मुलगी समजून सामाजिक पातळीवर तिला सन्मान दिला पाहिजे.
हा बलात्कार हे आमच्या स्क्रिप्टमध्ये आहेतच गोष्टी, या ओळी आमच्या स्क्रिप्टमध्ये आहेतच, पण खरंच काय असतो हा बलात्कार हे आमच्या पथनाट्य पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईलच. जे आम्ही केलं ते करताना आम्हाला अक्षरशः आमच्या अंगावर काटे येत होते, कारण आम्ही त्या मुलगीची व्यथा तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत होतो. ते तिच्यासोबत जे झाले ते आम्ही फील करत होतो. आम्हाला जाणवत होतं की तिच्यावर काय ओढवले असेल त्या रात्री, त्या दिवशी, ते आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. यातून आम आम्ही साम साम सामाजिक पातळी असा आमचा प्रयत्न असेल आणि त्याला तुम्ही साथ देऊन आमचा आम्हाला प्रोत्साहन द्या.
जी महा जी महाडची दुर्घटना घडली, जे सरकारने चुक सरकारने चुकी केली, जे पूल व्यवस्थित बसवला नाही, त्यामुळे भरपूर जणांचा ब बळी गेला. अशी चुकी सरकारने पुन्हा करू नये, कारण त्यामुळे भरपूर जणांचा जीव जाऊ शकतोय. त्यामुळे आपण सगळे सगळ्यांनी माणूस बनूया.
नमस्कार, मी डॉक्टर सुजाता पाटील, आसेगाव शिक्षण संस्थेच्या कुसुंबे राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालयामध्ये आमच्या या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केलेलं आहे. या पथनाट्याचा विषय अतिशय चांगला प्रकार चांगला विषय आहे, चला माणूस बनूया. पथनाट्य हे एक सामाजिक विषय सादरीकरणासाठी खूप प्रभावी असं माध्यम आहे आणि या माध्यमातून आपल्याला समाजातील खूप चांगले विषय समाज मनापर्यंत पोहोचवण्याचं हे एक चांगलं माध्यम आहे आणि ते आमच्या विद्यार्थिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सादरीकरण त्याचं केलेलं आहे. त्यामध्ये कोपर्डीची घटना असेल, सावित्रीची दुर्घटना ही घटना असेल किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, अशा प्रकारचे अतिशय चांगले विषय आणि जे समाजमनापर्यंत पोहोचले पाहिजेत हे विषय त्यामध्ये हाताळलेले आहेत आणि हे पथनाट्य अतिशय उत्कृष्टरित्या सादर केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी ते डॉक्टर तेजस्विनी पाटील. हे पथनाट्य बसवत असताना सुरुवातीपासूनच मी मुलींना एक सांगितलेलं होतं की यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं ॲक्टिंग न करता किंवा याच्यामध्ये आपण परी स्पर्धेसाठी न जाता एक समाज प्रबोधनाचं माध्यम म्हणून बघायचं आहे. की हा विषय मांडत असताना तो पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत यामध्ये माणूसपणाचा जो बनवण्याचा एक धागा आहे हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं गुंफला गेलेला आहे. तीनही घटनांच्यामध्ये जर तिथं माणूसपणा जर असता किंवा माणुसकी जर जिवंत असती तर ह्या घटना घडल्याच नसत्या. आणि म्हणून या पथनाट्याच्या माध्यमातून आम्ही एक असा प्रयत्न केला आहे की सहसा पथनाट्याच्या माध्यमातून फक्त प्रश्न मांडले जातात, तर या पथनाट्यातून आम्ही पथना प्रश्नाबरोबर त्याचं संभाव्य उत्तरही दिलेलं आहे की काय केलं जाऊ शकतं. उदाहरणार्थ पहिली जी घटना आहे ती महाडची दुर्घटना आहे, सावित्री नदीवरच्या पुलाची दुर्घटना आहे. यामध्ये त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कोणती कोणत्या प्रकारची कार्यवाही केली पाहिजे हे त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं आहे. दुसऱ्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये प्रसंग जो आहे त्यामध्ये आम्ही सांगितले की काय केलं पाहिजे, की जनरली आपले जे शेतकरी आहेत हे फक्त कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यात दिरंगाई करतात आणि त्यामुळे त्यांना आत्महत्येपर्यंत जावं लागतं. ते जर न केलं न करता त्यांनी फक्त कागदपत्र व्यवस्थितपणानं केली तर त्यांना आत्महत्या करण्याची आवश्यकता नाही आहे, हे एक त्याच्यासमोर सांगितलं. आणि तिसरा जो प्रसंग आहे महिलांवरील अत्याचार, हाही एक ज्वलंत असणारा आपण समाजामध्ये असणारा प्रकार बघतो आहोत की ज्याच्याबद्दल अत्यंत गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. आणि म्हणून या मुलींनी सादर करत असताना त्यामधली जी इन्व्हॉल्वमेंट आहे ती खूप माझ्या दृष्टीनं महत्त्वाची होती की या दहा मुली तरी कमीत कमी भविष्यकाळामध्ये एक जागरूक नागरिक म्हणून राहणार राहणार आहेत. दहा कुटुंबांमध्ये हा संस्कार घेऊन ते जाणार आहेत आणि दहा कुटुंबांना तरी कमीत कमी ते सुधारणार आहेत. हे माझा त्याच्यामागचा एक हेतू होता हे पथनाट्य सादर करण्यामागचा. धन्यवाद.
मी डॉक्टर युवराज केंगार, सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून गेल्या वर्षापासून इथे काम करतोय. कुसुमताई कन्या महाविद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर सांस्कृतिकही आविष्कार होत असतो. या सांस्कृतिक विभागाच्या मार्फत आम्ही वेगवेगळे शेजारचे जे काही ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी जाऊन जनजागृतीचं काम करतो. माझ्या ज्या मुली आहेत त्या पथनाट्यातून वेगवेगळ्या विषयावर तिथे सादरीकरण करतात आणि लोकांमध्ये जनजागरण करतात. आत्तापर्यंत पंधरा ते वीस ठिकाणी आम्ही जाऊन जनजागृतीचं काम केलेलं आहे. या पथनाट्याबद्दल यापूर्वीच माझे जे कलिग आहेत ते बोललेले आहेत आणि अशा पद्धतीचे जे काही कार्यक्रम आहेत त्याच्या पाठीमागे आमच्या संस्थेचे सचिव आर डी सावंत सर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य कुरळपकर सर यांची प्रेरणा नेहमीच असते आणि इथून पुढेही अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही करत राहू. पथनाट्याला आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणून अतिशय पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळाला. इस्लामपूर शहरामध्ये आम्ही हे पथनाट्य सादर करत असताना सांगली आकाशवाणी केंद्राचे काही निरीक्षक तिथं उपलब्ध होते आणि ते पाहून ते अतिशय प्रभावित झाले आणि आमच्या मुलींना त्यांनी याचं सादरीकरण करण्यासाठी, याचं रेकॉर्डिंग करण्यासाठी त्यांच्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे. हे आमचं फार मोठे यश आहे असं मी मानतो.